बूट की दाबून मोबाईल लावा म्हणताय, व्हॉल्यूम मायनस की दाबा म्हणताय. आपल्याकडे मोबाईल आहे का जवळ? तर हे ऑप्शन इथून आपल्याला करता येईल. तर त्याच्यामध्ये जेवढे मॉडेल दिलेत किंवा जेवढे सीपीयू दिलेत तेवढे काय होते, सपोर्ट होते. आणि जर समजा एखादी नवीन मोबाईल आला, रिअलमी मध्ये SPD CPU आला, तर त्याच्यामध्ये बघा रिअलमी ऑप्शन आहे का? रिअलमी ओप्पो आहे का याच्यात? आहे का? नाही. ते मोबाईल होतील का मग याच्यात? तर सीपीयू असेल तर होऊ शकतं. समजा 9830 किंवा 9832 हे जे काही सीपीयू दिलं आहे, तर सीपीयू आहे त्याचा, बरोबर आहे. मॉडेल नंबर असेल नसेल, कंपनी असेल नसेल, काही घेणं देणं नाही. त्या मॉडेलचा, त्या सीपीयूची किती मोबाईल बंद आहे तुमचे, ओप्पोचे बंद आहे, विवो बंद आहे, कुठलाही बंद आहे, चायनाचा कुठलाही बंद आहे, त्या सीपीयू मध्ये त्याला कनेक्ट होणार आणि सॉफ्टवेअर होणार. समजलं? कंपनीने जर इथं नाव नंबर ऍड नाही केलं, फक्त सीपीयू ऍड केला तरी आपलं काम होईल. समजलं? तर त्याच्यामध्ये हे ऑप्शन एवढे आहेत. नेक्स्ट जे ऑप्शन आहे ते फर्मवेअर फ्लॅशर. फर्मवेअर फ्लॅशर म्हणजे आपले फ्लॅश फाईल इथून काय करता येते आपल्याला, फ्लॅश करता येते. आता याला आपण लॉक टाकलेला आहे किंवा फॉर्मॅट केलेलं आहे समजा, तर इथून आपल्याला मोबाईलला फ्लॅश करायचं. कुठलाही मोबाईल असो, मॉडेल नंबर सिलेक्ट करायची गरज नाही, सीपीयू सिलेक्ट करायची गरज नाही. इथं मॅन्युअली डायरेक्ट तुम्हाला फाईल घ्यायची फक्त इथून. तर फाईल आहे का आपल्याकडे? फाईल पण नाही. तर फाईल आपण काय करू, डाउनलोड करू. तर केले डाउनलोड याच्यात सॅमसंगची केले ना फाईल. सॅमसंग B310 flash file search केलं तर कोणतं डाउनलोड केलं?
ये सर फ्लॅश.
बघा ह्या ठिकाणी फाईल आपली फक्त काय फाईल डाउनलोड झाली, टूल वगैरे काय डाउनलोड झालं नाही. नाही झालं सगळं. एक्सट्रॅक्ट करूयात आपण.
तर त्याच्यातून फ्लॅश करण्यासाठी देखील आपल्याला काय लागेल? फाईल लागेल. टूल लागेल का? टूलच आहे. त्याच्यातून देखील आपण तेच फाईल, कोणती फाईल आपली? पॅक फाईल आहे त्याची, इथून ओपन करायचं. फाईल लोड झाली आपली आणि इथून काय करायचं आहे? फ्लॅश. मोबाईलला कसं लावावं लागेल आपल्याला? होम बटन दाबायचं आहे मोबाईलला. झालं स्टार्ट सॉफ्टवेअर आपलं. टूल मध्ये बी फ्लॅश करू शकतो आपण, नाहीतर मग UMT मध्ये फ्लॅश करू शकतो. आहे काय सोपं?
एकदाच कंप्लीट करून चालतं.
बाकीचे कुठलेच ऑप्शन काहीच सिलेक्ट करायचं नाही, कुठंच काही छेडछाडी करायचं नाही. जेवढं सांगितलं, जेवढं शिकवलं, जेवढं आपल्याला कळतंय तेवढंच करायचं, एक्स्ट्रा काहीच करायचं नाही. बंद पडला मोबाईल, चार्जिंग लावलं नाही वाटतं त्याला. चार्जिंग लावलं तरी बंद पडला. लॅपटॉप असं बंद पडते, गुरुमी सरचा लॅपटॉप. त्याचं बी एक पोर्ट.